मोदी सरकारनं waqf board अधिनियम 1995 ह्या कायद्यामध्ये सुधारणा करणारं विधेयक नुकतंच लोकसभेमध्ये सादर केलंय आणि या संदर्भात आधी केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये 40 सुधारणांवरती चर्चा करून या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. पण या सुधारित विधेयकाला अनेक विरोधी पक्षांनी आणि काही संघटनांनी विरोधही केलाय. इंडिया आघाडीमधील पक्ष या सुधारित विधेयकाच्या विरोधात आहेत. शिवसेनेच्या ठाकरे गटानं सुद्धा विरोध दर्शवलेला असला तरी सुद्धा मोदी सरकारनं गुरुवारी 8 ऑगस्टला waqf board सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये मांडलं. त्यावेळी ठाकरे गटाचे खासदार लोकसभेतील चर्चेच्या वेळी अनुपस्थित होते. त्यामुळे ठाकरे गटाची गोची झाली आहे. या विधेयकाबद्दल ठाकरे गटाची नेमकी भूमिका काय आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. संसदेच्या बाहेर ह्या विधेयकाला विरोध केल्यानं हिंदुत्ववादी संघटना आणि पक्ष ठाकरे गटाविरोधात आक्रमक झालेत. तर संसदेमध्ये भूमिका न मांडल्यामुळे मुस्लिम समुदाय ठाकरे गटावरती नाराज आहेत. त्यामुळे आता ज्या लोकांनी मतं दिली आहेत ती आता नाराज आहेत आणि हिंदुत्ववादी विचारधारेची लोक सुद्धा ठाकरेंवरती नाराज आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे अडचणीत सापडले. शिवसेनेनं गेल्या अनेक दशकांपासून हिंदुत्वाचं राजकारण केलेलं आहे. त्यामुळे वक्फबद्दलच्या सुधारित विधेयकाला विरोध दर्शवणाऱ्या ठाकरे गटाला हिंदुत्ववादी संघटनांचा रोष पत्करावा लागतोय. तर दुसऱ्या बाजूला गेल्या 5 वर्षांपासून ठाकरे गट काँग्रेससोबत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला मुस्लिम मतदारांनी भरभरून मतदान सुद्धा केलंय. पण वक्फबद्दलच्या नव्या विधेयकाला संसदेमध्ये विरोध न केल्यामुळे ठाकरे गट मुस्लिम संघटनांच्या टीकेच्या आता केंद्रस्थानी आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भूमिकेवरती दोन्ही बाजूंचे लोक हे साशंक आहेत. दरम्यान मुंबईमधल्या मुस्लिमांच्या एका मोठ्या गटानं उद्धव ठाकरेंच्या मातोश्री ह्या निवासस्थानाबाहेर उद्धव ठाकरेंविरोधात आंदोलन केलं. हे आंदोलन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं पैसे देऊन पाठवलेत असा आरोप सुद्धा ठाकरे गटानं केलाय. पण ह्या सगळ्या घटनांमुळे मुस्लिमांमध्ये ठाकरे गटाची प्रतिमा खराब झाली आहे. नाशिकमधल्या सामाजिक कार्यकर्ते अहमद काझी यांनी तर ठाकरेंवरती टीका करताना म्हटलंय की उद्धव ठाकरे यांनी आमचा विश्वासघात केलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीसोबत निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरला. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या उमेदवारांना मुस्लिम मतदारांनी जोरदार पाठिंबा दिला. त्यांचे राज्यामध्ये 9 खासदार निवडून आले. पण waqf board सुधारणा विधेयकाविरोधात ठाम भूमिका न घेतल्यामुळे मुस्लिम समुदाय त्यांच्या पक्षावरती आता नाराज झालाय. उद्धव ठाकरेंनी मुस्लिम समुदायाची बाजू घेतल्यास त्यांचा पारंपरिक हिंदुत्ववादी मतदार त्यांच्यापासून दुरावेल आणि याच भीतीनं ठाकरे गट वक्फबद्दलच्या विधेयकावरती ठाम भूमिका घेत नाहीये असा आरोप केला जातोय. लोकसभेतील चर्चेच्या वेळी ठाकरे गटाचे खासदार अनुपस्थित का राहिले हा सुद्धा प्रश्न सगळीकडे उपस्थित होत होता आणि यावरती प्रतिक्रिया देताना शिवसेनेच्या ठाकरे गटातील नेते म्हणाले की ज्या दिवशी हे विधेयक संसदेमध्ये मांडलं तेव्हा उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये होते. त्यांनी पक्षाच्या खासदारांची एक बैठक बोलावलेली होती आणि त्या बैठकीमुळे खासदार त्या दिवशी सभागृहामध्ये उपस्थित नव्हते. शिवसेनेनं ठाकरे गटानं वक्फच्या विधेयकाचा निषेध नोंदवला नसला त्यामुळे मुस्लिम नेते आणि संघटना त्यांच्या विरोधात आक्रमक झाल्या आहेत. सामाजिक कार्यकर्ते जुबेर आझमी म्हणाले की ठाकरे गटाच्या संसदीय मंडळाचे सदस्य अरविंद सावंत यांच्याशी मी बोललोय. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलंय की ते विधेयकाचा विरोध करतील. मी त्यांना म्हटलं की पक्षानं त्यांची भूमिका स्पष्ट करणं हे आवश्यक आहे.
भूमिका न मांडल्यामुळे लोकांमध्ये त्यांच्या पक्षाबद्दल नाराजी पसरली आहे. ठाकरे गटाकडनं ह्याबद्दल अधिकृत वक्तव्य येण्याची आम्ही वाट पाहत आहोत. तर खासदार संजय राऊत यांच्याकडनं सारवासारव करण्यात आली आणि त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करताना म्हटलं की आमचा पक्ष विरोधकांच्या इंडिया आघाडीचा एक भाग आहे. विधेयक मांडलं तेव्हा खासदारांनी उपस्थित राहणं अत्यावश्यक नव्हतं, कारण की विधेयक मंजूर झालेलं नाहीये. वक्फ बोर्डाच्या कामकाजावरती चर्चा व्हायला हवी असं आम्हाला वाटतं. जमीन घोटाळे ही एक मोठी समस्या असली तरी सुद्धा ते केवळ वक्फ बोर्डापुरतं मर्यादित नाहीये. ह्या घोटाळ्यांच्या समस्येवरती व्यापक चर्चा होणं आवश्यक आहे. आता ह्यावरनं एक गोष्ट लक्षात येते की ठाकरे गटानं ह्या विधेयकाला समर्थनही केलेलं नाही आणि विरोध पण नाही. त्यामुळे ठाकरे गटाला निशाण्यावरती घेण्यासाठी विरोधकांना आयतं कोलीत हाती लागले आणि ह्याचाच परिणाम म्हणजे ह्यावरती उद्धव ठाकरेंनी लवकरच जर का स्पष्ट भूमिका नाही घेतली तर त्यांचा पारंपरिक हिंदू मतदार त्यांच्यापासून दुरावू शकतो, हे सुद्धा नाकारता येत नाही. आता ठाकरे ह्यावरती नेमकी काय भूमिका घेतील, ह्या मुद्द्यावरती ठाकरे गटाला अडकवण्यासाठी विरोधक अजून कुठलं जाळं फेकतील हे आगामी काळामध्ये आपल्याला कळेलच. धन्यवाद.